राष्ट्र संत तुकडोजी महाराज विद्यापीठाचं मी अभिनंदन करतो की विद्यापीठाने विदर्भ पाणी परिषद आयोजित केली आणि पाण्याच्या जे वेगवेगळे आयाम आहेत पिण्याचं पाणी असेल शेतीचं पाणी असेल उद्योगाकरता पाणी असेल पुनर्वापर असेल या सगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चासत्र या ठिकाणी आयोजित होत आहेत आणि त्यासोबत जाणीव जागृती करण्याकरता पोस्टर कॉम्पिटिशन असेल रील्स कॉम्पिटिशन असेल अशा विविध गोष्टी या ठिकाणी होत आहेत आणि एकूणच या परिषदेतनं जे काही मलिकन होऊन ज्या गोष्टी बाहेर येतील तसे एक चार्टर तयार करून ते शासनाला देणार आहेत निश्चितपणे मी आश्वस्त केलेलं आहे की यातनं ज्या काही चांगल्या गोष्टी बाहेर येतील त्याच्यावर काम करण्याकरता शासन देखील तत्पर असेल पण विद्यापीठानं अतिशय उत्तम अशा प्रकार से काम है। के सोबीठ जोड़ू देखते हैं की राहुल गांधी इन्होंने बिहार में अपनी हार मान ली है मैं हमेशा यह कहता हूँ की जब तक राहुल गांधी जमीन पर नहीं उतरेंगे तथ्यों को जब तक वो नहीं समझेंगे और जब तक अपने आप से झूठ बोलेंगे अपने आप को झूठा आश्वासन और झूठा दिलासा देंगे तब तक उनकी पार्टी कभी जीत नहीं सकती उनको जागना ही पड़ेगा यथार्थ समझना ही पड़ेगा नहीं तो ऐसी बेसिर पैर बातें वो हमेशा करते रहेंगे हमेशा झूठ बोलते रहेंगे हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे ये राहुल गांधी ने महाराष्ट्र के मतदाताओं का जो अपमान किया है इसके लिए मैं उनका निषेध करता कर राहुल गांधी ने बिहार के बिहार में यह भी कहा है की जितने भी कांग्रेसी राज्य है वहाँ पे आरक्षण की पचास फीसदी जो है उसको बढ़ा दी जाएगा राहुल गांधी जो बोलते है न उनको पता होता है वो क्या बोल रहे हैं न सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे हैं इसलिए उसके ऊपर मैं क्या प्रतिक्रिया दूँ राहुल गांधी ना महाराष्ट्र की निवर्क पहचान रोज की गांधींना गांधी असल्यामुळे आपण बघितलं असेल हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते त्याच पद्धतीने आता किती वाढले सगळं स प्रमाण दिलं पण रोज खोट बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे एकत्र आणण्यासाठी हे जेवढा इगरनेस या युती करता माध्यमांमध्ये दिसतोय तो दोन भावान एक होने वाले हम गुने वाले